नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sarkari naukri page YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. चंद्रपूर ऑर्डिनन्स फॅक्टरी दोन हजार पंचवीस भरती आलेली आहे. आपण पाहू शकता, टोटल जागा दोनशे सात. डेंजर बिल्डिंग वर्कर पदाचे नाव, पदसंख्या दोनशे सात. शैक्षणिक पात्रता पाहता आपण पाहू शकता, सरकारी I T आयमधून ए ओ सी पी कोर्स केलेला उमेदवाराचा विचार केला जाईल. त्याचप्रमाणे वयाची अट अठरा ते पस्तीस वर्षे. एस सी व एस टीसाठी पाच वर्षे सूट तर ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट आहे. नोकरी ठिकाण हे चंद्रपूर राहणार आहे. या यासाठी अर्ज करण्यासाठी फी नाही. अर्ज पाठवण्याचा पत्ता the Chief General Manager, Ordnance Factory, Chandra, District Chandrapur, pin number चव्वेचाळीस पंचवीस झिरो एक. महत्त्वाची तारीख मतलब म्हणजे अर्ज पोचण्याची शेवटची तारीख ही एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. तरी विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर या पत्त्यावरती ऑफलाईन फॉर्म पाठवायचा आहे. धन्यवाद.